नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्राद्ध पक्षामध्ये कोणी कोणाकडे जेवायला जावे की नाही, या श्राद्ध भोजनाने दोष लागतो का, शास्त्रानुसार याचे नियम काय आहेत आणि या श्राद्धाच्या जेवणात आमसुलाची चटणी का महत्त्वाची आहे आणि त्याचे आयुर्वेदिक आणि आरोग्यदायी गुण काय आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्राद्धात ब्राह्मणांना भोजन देण्याची प्रथा आहे. जर हे भोजन आदरपूर्वक दिले गेले नाही तर श्राद्धाचा उद्देश पूर्ण होत नाही आणि दोष लागण्याची शक्यता आहे. भोजन देताना श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. श्रद्धेचा अभाव असल्यास किंवा केवळ औपचारिकता म्हणून केले गेले तर त्यात दोष येऊ शकतो. तसेच श्राद्ध भोजन हे पितरांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी असते. जर भोजन देताना पितरांचा योग्य आदर आणि स्मरण केले गेले नाही तर श्राद्ध अपूर्ण मानले जाते. आता आपण पाहूया याचे शास्त्रानुसार नियम. गरुड पुराण, मनुस्मृती आणि इतर शास्त्रांमध्ये श्राद्ध भोजनाचे नियम सविस्तर सांगितले आहेत. या नियमांचे पालन न केल्यास दोष लागण्याची शक्यता असते. आता आपण पाहूया श्राद्ध पक्षात कोणी कोणाकडे जेवायला जावे की नाही. श्राद्ध भोजन करणाऱ्यांना दुःख होण्याची शक्यता जास्त असते. श्राद्ध भोजन का खाऊ नये ते जाणून घेऊया. पितृपक्ष सुरू झाला आहे आणि प्रत्येक जण आपल्या पूर्वजांसाठी अनेक प्रकारचे पदार्थ बनवतो. श्राद्ध विधी केल्यानंतर ते ब्राह्मण, गरीब किंवा इतर बाहेरील लोकांनाही अन्न देतात. परंतु शास्त्रानुसार श्राद्ध भोजन प्रत्येकासाठी शुभ मानले जात नाही, कारण श्राद्ध भोजन हे पूर्वजांच्या नावाने बनवले जाते, जे कामुक असते, म्हणजेच ते रज तम्याने भरलेले असते. म्हणून श्राद्ध भोजन खाणे प्रत्येकासाठी शुभ नसते. श्राद्ध भोजन करणाऱ्यांना दुःख होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण पाहूया श्राद्ध भोजन का खाऊ खाऊ नये. श्राद्ध भोजन खाण्याबाबत शास्त्रामध्ये काही नियम देण्यात आले आहे. जर हे नियम पाळले नाही तर त्यामुळे होणारे दुःख टाळता येते किंवा त्याचा परिणाम काही प्रमाणात कमी करता येतो. दुसऱ्याच्या घरून श्राद्धाचे अन्न खाऊ नये, पण स्वतःच्या कुळातील कुटुंबासोबत जेवण करण्यात काही दोष नाही. आता आपण पाहूया साधकांनी श्राद्धाचे अन्न खाऊ नये. स्वाध्याय म्हणजे स्वतःच्या कर्माचे चिंतन करणे. चिंतन हे ध्यानापेक्षा अधिक सूक्ष्म असते. म्हणूनच चिंतन जीवाच्या शरीरावर एका विशिष्ट गुणाचे संस्कार बळकट करते.
एक सामान्य जीव रज तमात्मिक मायाशी संबंधित कामांवर अधिक चिंतन करतो. यामुळे त्याच्या भोवती रज तमात्मिक लहरींचे वातावरण तयार होते. जर आपण अशा संस्कारांसह श्राद्धस्थळी जेवायला गेलो तर तेथील रज तमात्मिक वातावरणाचा आपल्या शरीरावर जास्त परिणाम होईल, ज्यामुळे आपल्याला अधिक दुःख होऊ शकते. जर एखादी व्यक्ती साधना करते तर श्राद्धाचे अन्न खाल्ल्याने त्याच्या शरीरातील सत्वगुणाचे प्रमाण कमी होऊ शकते. म्हणून आध्यात्मिक दृष्टिकोनातून श्राद्धाचे अन्न फायदेशीर मानले जात नाही. जेव्हा आपण श्राद्धात रज तम असलेले अन्न खातो तेव्हा त्याची सूक्ष्म हवा आपल्या शरीरात फिरत राहते. अशा परिस्थितीत जेव्हा आपण पुन्हा जेवतो तेव्हा ही सूक्ष्म हवा त्यात मिसळते. त्यामुळे हे अन्न हानिकारक ठरू शकते. म्हणूनच हिंदू धर्मात असे म्हटले आहे की वरील कृत्ये टाळूनच श्राद्धाच्या दिवशी अन्न खावे. भांडणामुळे मनात रजतमचे प्रमाण वाढते. झोपेवर तमचे वर्चस्व असते. यामुळे आपला थकवा नक्कीच दूर होतो, परंतु त्यामुळे शरीरात तमगुण देखील वाढतो. म्हणूनच श्राद्ध पक्ष किंवा तेरवी इत्यादी दिवशी मृतांसाठी बनवलेले अन्न खाणे टाळण्याचा प्रयत्न करावा. आता आपण पाहूया आमसुलाची चटणी श्राद्धाच्या जेवणात का महत्त्वाची असते. आमसुलाची चटणी म्हणजेच कोकम चटणी श्राद्धाच्या जेवणात महत्त्वाची मानली जाते, कारण ती हिंदू संस्कृतीतील परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि पवित्र अन्न असून पाककृतीच्या दृष्टीने विशेष स्थान राखते. श्राद्धाच्या जेवणात सात्विक आणि साध्या पदार्थांचा समावेश केला जातो, कारण हे जेवण पूर्वजांना अर्पण केले जाते. आमसूल हे नैसर्गिक, शुद्ध आणि सात्विक मानले जाते. त्याची आंबट चव जेवणाला संतुलित करते आणि पचनास मदत करते, जे श्राद्धाच्या जेवणाच्या साधेपणाशी सुसंगत आहे. आता आपण पाहूया आयुर्वेदिक आणि आरोग्यदायी गुण. आमसूलमध्ये पचन सुधारणारे आणि शरीराला थंडावा देणारे गुणधर्म आहेत. श्राद्धाच्या जेवणात अनेकदा तूप, डाळी, भात आणि साधे पदार्थ असतात, जे पचनासाठी काहीसे जड असू शकतात. आमसुलाची चटणी पचन सुलभ करते आणि जेवणाला हलकेपणा आणते. आता आपण पाहूया या आमसुलाच्या चटणीचे सांस्कृतिक महत्त्व. विशेषतः महाराष्ट्र, कोकण, गोवा आणि कर्नाटकात कोकणचा वापर कोकमचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. श्राद्धाच्या जेवणात स्थानिक आणि हंगामी पदार्थांचा समावेश करणे ही परंपरा आहे, कारण असे मानले जाते की पितरांना त्या काळात उपलब्ध असलेले पदार्थ प्रिय असतात. आमसूल स्थानिक पदार्थांमध्ये महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्याची चटणी श्राद्धात समाविष्ट केली जाते.
आता आपण पाहूया महत्त्व. हिंदू संस्कृतीत सहा रस मधुर, आंबट, खारट, तिखट, कडू, तुरट यांचे संतुलन जेवणात महत्त्वाचे मानले जाते. आमसुलाची चटणी आंबट चव प्रदान करते, जी जेवणाला पूर्णत्व देते. श्राद्धात सर्व रसांचा समावेश करणे हे पितरांना संपूर्ण आणि समाधानकारक भोजन अर्पण करण्याचे प्रतीक आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.